नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या शेतकऱ्यांना पडलेला एकच महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात केव्हा जमा होणार? आणि त्याचबरोबर अनेक शेतकरी बांधव याही संभ्रमात आहेत की नमो शेतकरी योजने योजना जी आहे ती योजना बंद झाली का? तर हे दोन्ही प्रश्न शेतकरी बांधवांना सध्या सतावत आहे. तर या दोन्ही प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा शेतकऱ्यांना पडलेला प्रश्न की namo shetkari Yojana बंद झाली का? आणि हा प्रश्न ज्या अर्थी शेतकरी बांधवांना पडला ते प्रश्न पडणं साहजिक आहे, कारण आपण जर पाहिलं तर PM Kisan योजनेचा एकवीसवा हप्ता जो वितरित झालेला आहे तर तो वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता मात्र अद्यापही म्हणजे पीएम किसानचा हप्ता वितरित होऊन जवळपास एक महिन्याचा कालावधी पूर्ण होत आलेला असताना सुद्धा नमो शेतकरी योजनेचा जो पुढील हप्ता म्हणजे आठवा हप्ता वितरित व्हायला हवा होता तो अद्यापही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित झालेला नाही. आणि त्यामुळे शेतकरी बांधव या संभ्रमात आहेत की namo shetkari Yojana बंद झाली का? तर शेतकरी मित्रांनो, अशी काही प्रकार नाहीये, म्हणजे namo shetkari Yojana ही बंद झालेली नाही, ती योजना चालू आहे. परंतु काही कारणास्तव नमोचा जो आठवा हप्ता आहे तो आठवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यासाठी विलंब लागलेला आहे. याचं महत्त्वाचं कारण आहे मित्रांनो, मध्यंतरी PM Kisan योजनेचा हप्ता वितरित झाल्यानंतर लगेचच निवडणुकीचा कालावधी आला. निवडणुकीच्या कालावधीमध्येच आचारसंहिता आली. आचारसंहिता संपलेली आहे, निवडणुकीही संपल्या, परंतु निवडणुकीचा निकाल मात्र पुढे ढकलण्यात आला. त्याचबरोबर जे काही हिवाळी अधिवेशन राज्यात चालू आहे नागपूर येथे, तर ते हिवाळी अधिवेशनही सुरू झालं आणि या कालावधीमध्ये जो नमोचा आठवा हप्ता वितरित व्हायला हवा होता तर तो हप्ता वितरित होऊ शकला नाही. मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे जे हिवाळी अधिवेशन चालू होतं या हिवाळी अधिवेशनामध्ये शेतकऱ्या राज्य शासनाला जे काही नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्यासाठी जो निधी लागणार होता त्या निधीची तरतूद करावी लागेल. परंतु जे काही हिवाळी अधिवेशन पार पडलेलं आहे त्यामध्ये अद्याप तरी कुठल्याही प्रकारच्या नमो शेतकरी योजनेच्या जी काही निधीची तरतूद आहे त्याबद्दल कुठलीही अपडेट समोर आली. लक्षात फक्त हेच घ्या की namo shetkari Yojana ही बंद झालेली नाही. आपण जर पाहिलं तर लाडक्या बहीण योजने योजनेबद्दल सुद्धा अनेक महिलांना हाच संभ्रम निर्माण झाला, कारण जसं की नमो शेतकरी योजनेचा हप्ता वितरित होण्यासाठी विलंब लागलेला आहे, अगदी त्याच पद्धतीने लाडक्या बहीण योजनेचाही जो रेग्युलर हप्ता आहे तो हप्ता वितरित होण्यासाठी विलंब झालेला आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजना आणि namo shetkari Yojana या दोन्ही योजना बंद झाल्या अशी जी काही चर्चा आहे ती चर्चा शेतकरी बांधवांमध्ये सुरू झालेली आहे. परंतु मित्रांनो, असं काही झालेलं नाही, दोन्ही योजना चालू आहेत. लाडकी बहीण योजना देखील चालू असणार आहे आणि namo shetkari Yojana देखील चालू आहे आणि चालूही राहणार आहे. कारण आपण जर पाहिलं तर PM Kisan योजनेच्या धर्तीवरती राज्य शासनानेही namo shetkari Yojana सुरू केलेली आहे. जसं की केंद्र शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वार्षिक पैसे दिले जातात PM Kisan योजनेतून, अगदी त्याचप्रमाणे नमो शेतकरी योजनेतून सुद्धा वर्षाला शेतकरी बांधवांना हे पैसे दिले जातात. म्हणजेच एकंदरीत PM Kisan Yojana जशी की चालू आहे तशीच namo shetkari Yojana देखील चालू आहे. आता शेतकरी बांधवांना पडलेला महत्त्वाचा प्रश्न, नमो शेतकरी योजनेचा हप्ता नक्की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये केव्हा जमा होणार? तर शेतकरी मित्रांनो, सध्या डिसेंबर महिना सुरू आहे आणि डिसेंबर महिन्याच्या अखेरीपर्यंत शेतकरी बांधवांच्या कदाचित वीस डिसेंबर ते पंचवीस डिसेंबरच्या आतच डिसेंबर महिना सुरू आहे आणि या डिसेंबर महिन्यामध्ये शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता हा वितरित होऊ शकतो अशी अपडेट आहे.
शेतकरी बांधवांच्या
कारण आपण जर पाहिलं तर आता नुकतंच हिवाळी अधिवेशनही संपत आहे आणि निवडणुकीचा जो निकाल आहे तोही निकालही लवकरच लागत आहे, आचारसंहिताही संपत आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये आता नक्कीच नमोचा आठवा हप्ता हा लवकरच वितरित केला जाऊ शकतो. म्हणजे एकंदरीत डिसेंबर महिन्याच्या आतच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये तो जमा होणार आहे. मग आता शेतकरी मित्रांनो, जसं की PM Kisan योजनेतून अनेक शेतकरी बांधव वगळले गेले, मग त्या शेतकरी बांधवांना नमोचा हप्ता भेटणार का, हाही प्रश्न शेतकरी बांधव विचारताय. तर ज्या शेतकरी बांधवांना PM Kisan योजनेचा एकविसावा हप्ता भेटला तर त्याच शेतकरी बांधवांना namo shetkari योजनेचा आठवा हप्ता वितरित होणार आहे. आता यामध्ये अनेक शेतकरी बांधव या कारणाने बाद झालेले आहे की एका कुटुंबातील एकापेक्षा जास्त व्यक्ती लाभ घेत होत्या, त्यामुळे ज्या काही जास्त व्यक्ती होत्या त्या कट करण्यात आल्या आणि फक्त आणि फक्त त्या कुटुंबातील महिला लाभार्थी ठेवण्यात आली. त्यानंतर काही शेतकरी बांधव इन्कम टॅक्स भरतात तर तेही शेतकरी बांधव यातून वगळण्यात आले आणि यामध्ये आणखीही काही शेतकरी बांधव वगळण्यात आले. त्याचं मुख्य कारण होतं त्यांची केवायसी कंप्लीट नसणं, त्यांचं लँड रेकॉर्ड कंप्लीट नसणं, त्यांचं आधार शेडिंग कंप्लीट नसणं आणि त्यांचं farmer I D card complete नसणं. या चारपैकी एक जरी ऑप्शन त्यांचा नो राहिलेला असेल तरी सुद्धा त्यांना या योजनेतून बाद करण्यात आलेला आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता हा तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करून घ्यावयाचा असेल आणि तुम्ही जर इन्कम टॅक्सही भरत नसाल आणि तुम्ही एक तुमच्या एका कुटुंबामधील एकापेक्षा जास्त व्यक्ती या योजनेचा लाभही घेत नसाल आणि तरी सुद्धा तुम्हाला जर PM Kisan योजनेचा एकविसावा हप्ता वितरित झाला नसेल तर मात्र तुम्ही नक्कीच तुमच्या सी एस जवळच्या सी एस सी केंद्रावरती जाऊन किंवा P M Kisan dot government dot in या संकेतस्थळावरती भेट देऊन तेथे तुम्ही तुमची लाभार्थी यादी चेक करू शकता. या यादीमध्ये जर तुमचं नाव असेल आणि तरी सुद्धा तुम्हाला पीएम किसानचा एकविसावा हप्ता वितरित झाला नसेल तर मात्र तुम्ही तुमच्या बँकेमध्ये जाऊन तुमची केवायसी प्रक्रिया कंप्लीट आहे की नाही ते चेक करू शकता. तुमचं लँड रेकॉर्ड, तुमचं आधार केवायसी, तुमचं जे फार्मर I D card तुम्ही दिलेलं आहे ते ॲक्टिव्ह आहे की नाही या सर्व गोष्टी तुम्ही चेक करू शकता. यातील एक जरी ऑप्शन तुमचं नो राहिलेलं असेल तरी सुद्धा तुम्हाला PM Kisan योजनेतून बाद करण्यात आलेलं असेल. मग जे तुमचं ऑप्शन नो राहिलेलं असेल तर ते ऑप्शन जर तुम्ही येत्या काळामध्ये येस करून घेतलं म्हणजे एकंदरीत ही चारही कामे तुम्ही कंप्लीट करून घेतली तर मात्र नक्कीच तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता हा वितरित होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती संपूर्ण नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याबद्दलची अपडेट. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.